श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर घरात गरिबी काय येतं, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुठली तीन कारणं आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्रता, गरिबी येते. तर त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तर चला मग जाणून घेऊया की घरात गरिबी का येतं त्याची मुख्य कारणे. एका गावामध्ये एक शेतकरी कुटुंब राहत होतं आणि त्या शेतकरी कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. तो शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये काम करायचा आणि त्याची पत्नी त्याच्या कामामध्ये त्याला मदत करायची. शेतकऱ्याची पत्नी गर्भवती होती आणि काही दिवसांनी तिने एका मुलाला जन्म दिला. त्या शेतकऱ्याचे दुर्दैव की मुलाला जन्म दिल्यानंतर काही दिवसातच त्याची पत्नी मरण पावली. आता तर शेतकऱ्यावरती दुःखाचं डोंगरच कोसळलं होतं आणि अशाच परिस्थितीमध्ये त्यात मुलाला वाढवण्याची जबाबदारी आता शेतकऱ्यावर आली होती. त्यामुळे त्याला आता खूप समस्यांना सामोरे जावे लागत होते. आता ते लहान मूल भुकेने तहानलेले होते. पण शेतकऱ्याच्या घरात त्या मुलाला देण्यासाठी दूध नव्हते. शेतकऱ्याच्या घरात एखादी गायसुद्धा नव्हती जेणेकरून शेतकरी आपल्या मुलाचे पालनपोषण करेल. मूल भुकेने रडायला लागले की तो शेतकरी तांदूळ शिजवायचा आणि त्या तांदूळावरचे पाणी काढून त्या मुलाला पाजायचा. पण त्यामुळे त्या मुलाची भूक भागत नसे, त्याला फक्त दूधच हवं होतं. अशा प्रकारे दोन ते तीन दिवस निघून जातात आणि एक दिवस शेतकऱ्याचा एक मित्र घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो म्हणतो की मित्रा, आमच्या गावाजवळ एका जंगलात सिद्ध पुरुष राहतो आणि त्याच्याकडे एक गाय आहे. तू त्याच्याकडे जा आणि प्रार्थना कर आणि ती गाय त्यांना माग. मला पूर्ण विश्वास आहे की ते संत महात्मा तुला त्यांची गाय नक्कीच देतील. शेतकऱ्याने आपल्या मित्राचे बोलणे ऐकून दुसऱ्या दिवशी तो त्या सिद्ध पुरुषाकडे जाण्याचे ठरवतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकरी आपल्या मुलाची जबाबदारी एका शेजारीण महिलेकडे सोपवून तो जंगलाच्या दिशेने जायला निघतो. चालत असताना सकाळपासून ते संध्याकाळ होते, पण तो शेतकरी चालतच राहतो आणि संध्याकाळी तो शेतकरी त्या सिद्ध पुरुषाच्या झोपडीमध्ये जाऊन पोहोचतो. तो तेथे पोहोचल्यानंतर त्या सिद्ध पुरुषाला नमस्कार करतो आणि म्हणतो, महाराज, माझ्या माझ्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला आहे. जन्म दिल्यानंतर काही दिवसांनी ती हे जग सोडून गेली आहे. ते मूल भुकेने तडफडत आहे आणि माझ्याकडे गाय नाही. मी तुमच्याकडे गाय मागायला आलो आहे. कृपया मला तुमची गाय द्या, जेणेकरून त्या गायीच्या दुधापासून मी त्या मुलाचे पालनपोषण करू शकेल. साधू महात्मा शेतकऱ्याला म्हणाला, मी तुला माझी गाय नक्कीच देईल. तुझ्यावर आलेली ही परिस्थिती आणि तुझं मूल ज्या प्रकारे भुकेने तडफडत आहे ते मी नक्की समजवू शकतो. मी तुला देईन, पण माझी एक अट आहे की तू ही गाय तुझ्याकडे घेऊन गेल्यानंतर तू या गायीची पूर्ण काळजी घेशील, तिच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करशील आणि वेळोवेळी चारा पाणी देशील आणि दररोज तू सकाळी जेवण करण्यापूर्वी गाईला एक भाकरी नक्कीच देशील. ज्या घरामध्ये ज्या ठिकाणी गायीचा विचार केला जातो तेथे यश देणारा आणि भाग्याचा निर्माता देखील त्याच्या मागे राहतो. गायीची नीट स्वच्छता ठेवाल तरच तुमच्या घरात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. माझी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा हे गाय तुला दूध देणे बंद करेल, पण त्यानंतर तू या गाईला सोडू नकोस, तू या गायीची सेवा करणे बंद करू नकोस, नाहीतर तू पुन्हा गरीब होशील. माझी ही गोष्ट लक्षात ठेव. शेतकरी म्हणाला, हो महाराज, मी सर्व गोष्टींची काळजी घेईल. महाराज, तुम्ही या गायीच्या बदल्यात माझ्याकडून काय शुल्क घेणार ते मला सांगा. महाराज म्हणाले, मला तुझ्याकडून या गायीच्या बदल्यात काहीच नको. मला पैशाची काय गरज, मी तर एक साधू महात्मा आहे, मला संपत्तीची गरज नाही. हे ऐकून तो शेतकरी नमस्कार करतो आणि गाईला घेऊन घरी जातो. घरी आल्यानंतर तो गाईला चारा आणि पाणी दिल्यानंतर तो गाईचे दूध काढतो आणि तो दूध आपल्या मुलाला पाजतो आणि अशा प्रकारे रोज सकाळ संध्याकाळ तो गाईची उत्तम प्रकारे सेवा करतो. गाईला रोज आंघोळ घालून तिची स्वच्छता ठेवतो आणि रोज जेवणापूर्वी गाईला एक भाकरी खायला देतो. आता हळूहळू शेतकऱ्याचा मुलगा मोठा होऊ लागला. त्याचप्रमाणे शेतकऱ्याची परिस्थिती बदलत चाललेली होती. शेतकरी आता त्या गावातील श्रीमंत शेतकरी बनला होता. शेतकऱ्याचे जीवन आता चांगल्या प्रकारे चालले होते. आता शेतकऱ्यांनी आपल्या घरात नोकर चाकर ठेवले होते. शेतकरी काही कामानिमित्त कुठे बाहेर जात असेल तर त्यावेळी तो आपल्या घरातील लोक नोकरांना गायीची चांगल्या पद्धतीने सेवा करण्याचे आदेश देत असे आणि रोज सकाळी जेवण करण्यापूर्वी गाईला तो एक भाकरी खायला देत असे. एक दिवस शेतकरी कामानिमित्त बाहेरगावी गेला. शेतकऱ्यांनी गायीची सर्व जबाबदारी नोकरांवर सोपवली. गाईला कोणत्याही प्रकारे त्रास होता कामा नये आणि मी येईपर्यंत गायीची पूर्ण काळजी घ्यावी. तो शेतकरी बाहेर जाऊन आल्यानंतर पुन्हा आपल्या गायीच्या सेवेमध्ये लागला. काही दिवसानंतर एक दिवस गौमातेने दूध दिले नाही. तेव्हा त्या शेतकऱ्यांनी विचार केला की काहीतरी कारण असेल की ज्यामुळे गौमातेने आज मला दूध दिले नाही. परंतु गायीने दुसऱ्या दिवशीसुद्धा दूध दिले नाही. अशा प्रकारे गायीने दूध देणे बंद केले. आता गायीने दूध देणे बंद केल्यानंतर शेतकऱ्याचे गायीकडे लक्ष कमी होऊ लागले. आता शेतकरी गायीकडे दुर्लक्ष करू लागला. पूर्वी तर शेतकरी गायीकडे नित्यनियमाने जायचा, तिला आंघोळ घालायचा, तिला चारा पाणी द्यायचा. परंतु आता हळूहळू त्याने गायीला पाहणेसुद्धा बंद केले होते. गायीने काही खाल्ले की नाही याची तो काळजी करत नसे, तिची स्वच्छता देखील करत नसे. या गोष्टीची शेतकऱ्याला काही चिंता नव्हती आणि शेतकऱ्याचा अशा या वागण्यामुळे आता ती गाय खूपच कमजोर होऊ लागली होती. शेतकऱ्याने गाईला भाकरी देणे सुद्धा बंद केले होते. यापूर्वी तर तो भोजन करण्यापूर्वी गाईला भाकर देत असे, परंतु आता तो गाईला भाकरी न देता स्वतः जेवण करत असे. गायीची स्वच्छता करणे त्याने बंद केले होते. त्यामुळे गायीच्या आजूबाजूला शेण आणि गोमूत्र पडल्यामुळे तेथे आता किडे तयार होऊ लागले होते. गोमाता जवळ राहण्याची जागा आता खूपच घाणेरडी झाली होती. त्यामुळे भुकेने तहानेने व्याकुळ गौमाता आता खूपच अशक्त झाली होती. एके दिवशी तो शेतकरी गाय जवळ येतो आणि गायीला पाहून तो खूपच क्रोधित होतो आणि गायीला घेऊन तो सरळ जंगलात निघून जातो आणि जंगलात नेऊन गायीला सोडून देतो.
शेतकरी घरी पोहोचतो तेव्हा त्याचा मुलगा आजारी पडला होता. तब ताबडतोब शेतकरी त्याच्या मुलाला वैद्याकडे घेऊन जातो आणि वैद्याला म्हणतो की हे वैद्यराज, माझ्या मुलाला तुम्ही बरे करा, तुम्हाला जेवढे पैसे हवे आहेत तेवढे मी तुम्हाला देईल. व त्याने ठीक आहे असं म्हटलं आणि उपचार करायला सुरुवात केली. परंतु अनेक उपचार करूनही शेतकऱ्याच्या मुलाच्या प्रकृतीत काहीच फरक पडत नव्हता. नंतर तो वैद्य शेतकऱ्याला म्हणाला की मला पैशाची आवश्यकता आहे, या गावामध्ये या मुलाला बरं केलं जाऊ शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या शहरामध्ये जावं लागेल आणि दुसऱ्या शहरामध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप जास्त पैसे लागतील. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जितके पैसे होते मी माझ्या मुलाच्या उपचारासाठी लावले आहेत, आता फक्त माझ्याकडे माझं घर मात्र शिल्लक आहे. आणि शेतकऱ्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी त्याचे घरसुद्धा विकलं. त्याचं घर विकून त्याला जे काही पैसे मिळाले त्यातून त्याने त्या मुलाचा उपचार केला आणि काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुलगा बरा झाला. जेव्हा शेतकरी आपल्या मुलाला घेऊन गावात येतो तेव्हा त्याचे घर त्याचे राहिलेले नव्हते. तो त्याच्या मुलाला घेऊन एका झोपडीत जातो आणि तेथे जाऊन तो रडत बसतो. शेतकरी विचार करू लागला की हे सर्व माझ्या चुकीमुळे घडलं आहे. मला महात्म्यांनी सांगितलं होतं त्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं आणि गौमातेवर मी अत्याचार केला, तिच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था मी केली नाही आणि तिच्याकडे दुर्लक्ष केलं, यामुळे माझ्यावर हे मोठं संकट आलं आहे. हा विचार करून तो शेतकरी रडू लागला आणि पुन्हा गाईला शोधण्यासाठी जंगलात गेला. काही वेळ शोधल्यानंतर त्याला त्याची गाय सापडली. गाईजवळ गेल्यानंतर शेतकरी गाईच्या चरणावर डोकं ठेवून तिची माफी मागतो आणि तो विनंती करू लागतो की गौमातेला म्हणतो की मी तुझा अपराधी आहे, मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही, मी तुला उपाशी ठेवलं, माझ्या चुकीमुळे तू खूप अशक्त झाली आहेस. गौमाता, तू मला माफ कर, तू माझ्यासोबत चल. तेव्हा गौमाता म्हणाली, हे शेतकरी, जर हीच गोष्ट आहे तर तू माझ्या या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. मी तुला अशा तीन गोष्टी सांगत आहे की ज्यामुळे तुला तुझ्या जीवनात धनाची कमतरता कधीच भासणार नाही आणि तू तुझ्या जीवनात नेहमीच प्रगती करशील. पहिली गोष्ट, कधीच तुझ्या मित्राची किंवा कोणत्याही व्यक्तीची फसवणूक करू नकोस, कारण जो व्यक्ती स्वतःच्या मित्राची किंवा कोणत्याही व्यक्तीची फसवणूक करतो अशा व्यक्ती आयुष्यात कधी सुखी राहत नाही, तो नेहमी दुःखीच राहतो. आणि जो दुसऱ्याच्या पोटावर पाय देऊन स्वतःची प्रगती करत असतो आयुष्यात नेहमीच उपाशी राहतो, त्याचं पोट कधीच भरत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या धनावर, स्वतःच्या बुद्धीवर आणि स्वतःवर कधीच गर्व करू नये. स्वतःवर, स्वतःच्या धनावर आणि बुद्धीवर अहंकार करणारे व्यक्तींना खूप सारे विकार होतात आणि हेच विकार त्याच्या अधोगतीचे कारण बनते. हे शेतकरी, वेळ कधीच एकसारखी नसते, वेळ ही नेहमी बदलत असते.
तो स्वतःवर आणि स्वतःच्या संपत्तीवर कधीच गर्व करू नको. तुझी सर्वात मोठी चूक आहे की मनुष्य आपल्या संपत्तीवर गर्व करतो. उद्या काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही. वेळ सर्वात शक्तिशाली आहे, म्हणूनच संपत्तीवर कधी गर्व करू नये. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील निर्णय घेताना कधीही परक्या व्यक्तीचा सल्ला घेऊ नये. आपल्या घरात जर आपली माता पिता असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जर आपण परक्या व्यक्तीचा सल्ला घेत असो तर आपण कधीही यशस्वी होऊ शकत नाही. परका माणूस तुम्हाला कधीच योग्य मार्गदर्शन करणार नाही. परका माणूस कधीच तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार नाही, तर तो तुमचं काम सुधारण्यापेक्षा बिघडण्याकडे जास्त लक्ष देईल. आणि म्हणूनच तुमच्या आईवडिलांकडे किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या तुमच्या घरातील व्यक्तीकडे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचा सल्ला नक्कीच घ्या. गौमाता म्हणाली, मी सांगितलेल्या या सर्व गोष्टी जर तू याचे पालन केले तर तुझ्या जीवनात या गोष्टीचा स्वीकार तू केलास तर तू जीव तुझ्या जीवनात नक्कीच प्रगती करशील. शेतकऱ्याने गौमातेचे सर्व म्हणणे लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाला की हे माता, मी तुझे सर्व म्हणणे ऐकले, परंतु कृपया तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा गौमातेने त्या शेतकऱ्याला माफ केले आणि क्षमा करून गौमाता त्या शेतकऱ्याच्या सोबत त्याच्या घरी गेली आणि शेतकरी गौमातेची खूप मनापासून सेवा करू लागला. शेतकऱ्याच्या सेवेमुळे गौमाता पुन्हा हष्टपुष्ट होऊ लागली आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे दिवससुद्धा आता बदलू लागले. त्याचं घर धनधान्याने भरू लागले. शेतकरी पुन्हा धनवान झाला. तर स्वामी भक्तांनो, या कथेचे माध्यमातून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, गौमातेचा अपमान केल्यामुळे किती मोठं पाप लागतं. असं म्हणतात की जो मनुष्य गौमातेला आपलं उष्ट अन्न खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत राहत नाही. तो विचार करतोय की मी गौमातेला खूप चारा पाणी देतोय तरीसुद्धा मी गरीब का राहतोय? तर शास्त्रामध्ये म्हटलं आहे की गौमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. गौमाता एका देवीचे रूप आहे आणि म्हणूनच गौमातेचा कधीही अपमान करू नका. संध्याकाळचे जे शिल्लक राहिलेले जेवण असतं ते एकत्र ठेवतात आणि ते गौमातेच्या चाऱ्यामध्ये मिक्स करून गौमातेला खायला देतात. असं करणं देखील अत्यंत चुकीचं आहे. आपण आपले उष्ट अन्न कधीच गौमातेला खायला दिलं नाही पाहिजे. जो व्यक्ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म करून रोजची कामे आटपून गौमातेचे चरण स्पर्श करून गौमातेच्या माथ्यावरून हात फिरवतो आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी गौमातेला एक भाकर खायला देतो, त्याला गौमातेचा आशीर्वाद प्राप्त होते. सुख समृद्धी त्याच्या घरात नेहमी टिकून राहते. ही आजची कथा तुम्हाला कशी वाटली? कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये जय गौमाता नक्कीच लिहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजचा संदेश मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.